om namah shivay. श्रावण महिना हा पवित्र आणि भक्तीचा मानला जातो. सुंदर ऋतू, भक्तिमय वातावरण आणि उपवासांचा महिना असं या महिन्याला आपण मानतो. यावर्षी श्रावण महिना अगदी विशेष आहे, कारण 71 वर्षानंतर श्रावणातील पहिला दिवस तो म्हणजे सोमवार आहे आणि 18 वर्षानंतर आपल्याला पाहायला मिळतील 5 सोमवार. तर अशाच पवित्र श्रावण महिन्याची सिरीज आपण चालू करणार आहोत. प्रत्येक सोमवारी एक मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळेल. आज आम्ही चाललोय चऱ्होलीमधील वाघेश्वर मंदिराला. जाताना आपल्याला श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर आपल्याला पाहायला मिळते. इथून थोडं पुढं गेलं की ग्रामदैवत असणारं काळ भैरवाचं मंदिरही आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. नमस्कार मित्रांनो, om namah shivay. आणि आज चालू होतो श्रावण आणि श्रावणातलं पण पहिलं मंदिर आपण करतोय ते म्हणजे आम्ही आलोय चऱ्होलीला आणि चऱ्होलीमधील वाघेश्वर टेम्पलला आम्ही आलोय. आता आपण बघूया ह्या मंदिराची खासियत काय आणि दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. उत्सुकता शिगेला पोहोचली होती. इथल्या पायऱ्या खूप सुंदर होत्या आणि इथला परिसर, इथलं वातावरण अगदी छान वाटत होतं. अतिशय सुंदर अशा किल्ल्याची आणि बुरुजाची प्रतिकृती असणारी ही कमान अगदीच विशेष वाटते. इथे स्वच्छता व सुंदरता अतिशय अप्रतिम आहे. समोरच प्रवेश करताना श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावरती स्वार असणारी अप्रतिम मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचं हे रूप पाहून मन अगदी प्रसन्न झालं. भव्य सभामंडप, प्राचीन स्वरूपातील दीपमाला, तुळस हे सगळं मनाला समाधान देत होतं. आपण आता पाहताय पार्किंगचा प्रशस्त एरिया. इथे मुबलक पार्किंग उपलब्ध आहे. ही नव्याने उभारलेली कलाकृती अतिशय सुंदर असून भक्तिभाव निर्माण करते. इथे ब्रह्मा, विष्णू, महेश, पार्वती माता, नारद मुनी व श्री गणेश यांचे दर्शन आपल्याला होईल.
आदियोगीची ही प्रतिकृती मला विशेष आवडते. हे सगळं पाहताना मंदिरावर एक नजर फिरवली आणि मला केदारनाथ, त्र्यंबकेश्वर या मंदिरांची आठवण आली. दगडी बांधकामातील हे मंदिर आणि याचा भव्य परिसर, बाहेर बांधलेली बाग, बसायला असलेली बाके असा सुंदर परिसर इथे आपल्याला पाहायला मिळेल. मागे असलेली ही कलाकृती, समोर मंदिर, त्याच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आणि टेकडीवरून दिसणारा हा नजारा मन अगदी प्रसन्न करत होता. पावसाळ्याच्या दिवसातील हे वातावरण मन अगदी प्रसन्न करून टाकत होते. अशा मंदिरांना भेट देताना याचं पावित्र्यही आपण राखलं पाहिजे, याची आपण काळजी घ्यावी. हे मंदिर अतिशय पुरातन असून चर्‍होली गावचे हे ग्रामदैवत आहे. आम्ही पहाटेच गेलो होतो, पण तरीही 5:30 वाजताच इथे पूजा व आरती केली जाते. शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.